नाशिक शहर पोलीस आयुक्तालय तसेच नाशिक ग्रामीण पोलीस आयुक्तालयात देखील पोलीस भरती प्रक्रिया एकोणवीस जूनपासून सुरू. नाशिक शहर पोलीस आयुक्तालय तसेच ग्रामीण पोलीस आयुक्तालय आस्थापनेत पोलीस भरती प्रक्रिया एकोणवीस जूनपासून सुरू होणार असून ही प्रक्रिया कशाप्रकारे राबविली जाईल, परीक्षा कशा होतील या सर्व बाबतीत नाशिक शहर उपायुक्त चंद्रकांत खांडवी सर, नाशिक ग्रामीणचे ॲडिशनल एस पी आदित्य मिलखेलकर सर यांनी प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली. बघा कशा असतील भरती प्रक्रिया.
नमस्कार. नाशिक शहर पोलीस आयुक्तालय यांच्या आस्थापनेवरती एकशे अठरा पदांकरिता पोलीस भरतीसाठी जाहिरात देण्यात आलेली आहे आणि ही पोलीस भरती एकोणावीस जूनपासून सुरू करण्यात आलेली आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर ही पोलीस भरती घेण्यात येणार आहे. या पोलीस भरतीमध्ये जर पावसामुळे एखाद दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्याची योग्य अशी पुढील तारीख त्या उमेदवारांना देण्यात येईल. ही आपली पोलीस भरती मीनाताई ठाकरे स्टेडियम पंचवटी या ठिकाणी घेण्यात येणार आहे आणि सदरचा जो ट्रॅक आहे हा सिंथेटिक आहे, त्यामुळे शक्यतो पावसामुळे व्यत्यय येणार नाही, परंतु जास्तच पाऊस आला तर पुढील जी योग्य सुयोग्य तारीख होईल ते आप निश्चित उमेदवारांना कळवण्यात येईल. या भरतीसाठी उमेदवारांनी वेगवेगळ्या पदांकरिता अर्ज केलेले असतील. जर अशावेळी त्यांचे एकाच दिवशी फिजिकल येत असेल किंवा लेखी येत असेल तर त्याबाबत उमेदवारांना त्यांना पुढील तारीख फिजिकलची त्याच दिवशी कळवण्यात येईल. त्यासाठी त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. स्थानिक पातळीवरती सुद्धा उमेदवारांना काही अडचणी असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. तसेच भरतीसाठी येताना जे काही आवश्यक डॉक्युमेंट सांगितलेले आहेत, फोटो सांगितलेले आहेत, ते उमे उमेदवारांनी घेऊन येणं आवश्यक आहे. ही जी पोलीस भरती आहे ही अतिशय पारदर्शक पद्धतीने घेण्यात येणार आहे. उमेदवारांना, त्यांच्या नातेवाईकांना या ठिकाणी आवाहन आहे की कुठलीही वशिलेबाजी किंवा आमिषांना त्यांनी बळी पडू नये. जर असं कोणी आमिष दाखवत असेल तर त्यांनी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक किंवा आमच्याशी संपर्क करावा.
सर, साधारण किती अ, प- जागांसाठी भरती आहे आणि किती उमेदवारी अर्ज आलेले आहे, महिला आणि पुरुष?
आपल्या नाशिक शहरामध्ये एकशे अठरा पदांकरिता ही जाहिरात देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये सात हजार सातशे सतरा आवेदनपत्र आलेले आहेत. पुरुष उमेदवारांचे पाच हजार पाचशे नव्वद आहेत आणि महिला उमेदवारांचे दोन हजार एकशे पंचवीस आवेदन अर्ज आहेत आणि ट्रान्सजेंडर यांचे दोन अर्ज आहेत. आणि त्यांचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल एकोणावीस तारखेला पाचशे उमेदवार आहेत, वीस तारखेला पाचशे आणि तिथून पुढे नऊशे नऊशे उमेदवार त्याच्यामध्ये स्पोर्ट पर्सन, एक्स सर्व्हिसमॅन आणि महिला अशा वेगवेगळ्या कॅटेगरीप्रमाणे बोलव बोलवण्यात आलेले आहे.
सर, ते जे तृतीयपंथी ज्यांनी दोन फॉर्म भरले ते उमेदवार नाशिकचे आहेत का कुठले बाहेरचे आहेत?
हा, ते संपूर्ण महाराष्ट्रभरचे अर्ज करू शकतात. हे उमेदवार आपण जे अर्ज केलेले आहेत ते नाशिकचे आहेत, आपण त्यांना या ठिकाणी संधी देणार आहोत.
नाशिक ग्रामीण पोलीस घटकामध्ये दोन हजार तेवीसच्या भरतीच्या नोटिफिकेशननुसार बत्तीस जागा वॅकंट आहेत. त्यासाठी आम्हाला एकूण बत्तीसशे पंचवीस उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत. त्यामध्ये पुरुष सव्वीसशे दोन, महिला पाचशे शहात्तर, माजी सैनिक बेचाळीस आणि माजी सैनिकांवर जे अवलंबून आहेत असे पाच उमेदवारांचा अर्ज आम्हाला प्राप्त झाला आहे. याचं वेळापत्रक आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. त्यानुसार आम्ही एकोणावीस जून ते बावीस जून असे चार दिवस पोलीस भरतीची शारीरिक तपासणी आणि शारीरिक चाचण्या, मैदानी चाचण्या घेणार आहोत. यामध्ये एकोणावीस जूनला आम्ही सातशे लोकांना बोलवलेलं आहे. वीस जूनला आम्ही नऊशे उमेदवारांना बोलवलेलं आहे. एकवीस जूनला एक हजार दोन उमेदवारांना बोलवलेलं आहे आणि बावीस जूनला सहाशे तेवीस उमेदवारांना आम्ही बोलवलेलं आहे. त्यामध्ये बावीस जूनला मुख्यतः महिला आणि माजी सैनिक या लोकांना आम्ही बोलवलेलं आहे. यामध्ये मैदानी चाचणी होणार आहे. त्यामध्ये छाती उंची तपासणी, शंभर मीटर धावणे, सोळाशे मीटर धावणे, गोळाफेक या चार उपक्रमांचा, या चार ॲक्टिव्हिटीजचा सहभाग असेल. ही सर्व पोलीस प्र-, भरती प्रक्रिया आम्ही एस पी ऑफिसचं जे हेडक्वार्टरचं मैदान आहे त्या ठिकाणी घेणार आहात. तर सर्व जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही त्याप्रमाणे सूचना दिलेली आहे की आपल्या आपल्या तारखेच्या दिवशी त्यांनी सकाळी पाच वाजता व लवकरात लवकर त्या ठिकाणी रिपोर्ट करावं. सर्व डॉक्युमेंट्स, स्वतःचे फोटो, स्वतःचे सहा फोटो, सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल आणि झेरॉक्स या दोन्ही प्रतींमध्ये घेऊन यावे. संपूर्ण भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्श पारदर्शकपणे आणि त्रयस्थपणे घेतली जाईल. यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. यामध्ये काही उमेदवारांनी जर वेगवेगळ्या पदांसाठी दोन घटकांमध्ये उमेदवारी अर्ज भरला असेल, उदाहरणार्थ जर काही लोकांनी बँड्समन किंवा चालक या पदासाठी दुसऱ्या जिल्ह्यात उमेदवारी अर्ज दिला असेल आणि पोलीस शिपाई म्हणून नाशिक ग्रामीण घटकात जर त्यांनी अर्ज दिला असेल तर त्यांना आम्ही, आणि दोन्ही जर त्यांच्या शारीरिक चाचण्या, मैदानी चाचण्या एकाच दिवशी येत असेल तर आम्ही त्यांना कळवू की त्यांना दुसरी तारीख दिल्या जाईल आणि त्यांनी आम्हाला संपर्क केल्यास आम्ही त्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून देऊ.
या भरती प्रक्रियेचे पहिला टप्पा जो आहे तो मैदानी चाचणी आहे आणि मैदानी चाचणी झाल्यानंतर संपूर्ण राज्यात एकाच दिवशी लेखी परीक्षा घेण्यात येईल आणि त्यानुसार प्रवर्गानुसार मेरिट लिस्ट लावल्या जाईल आणि जे मुलं किंवा जे उमेदवार त्यामध्ये सिलेक्ट होतील त्यांना तसं कळविलं जाईल. आणि महाराष्ट्र शासनाने ही देऊ केलेली पोलीस भरती दोन हजार तेवीस ही आम्ही नाशिक ग्रामीण घटक हे पारदर्शकपणे, प्रामाणिकपणे आणि इफिशियंटली पार पाडू याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
सर, आपल्याकडे काही ट्रान्सजेंडरचे पण आलेले आहेत.
ट्रान्सजेंडरचा आपल्या घटकात एकही अर्ज आलेला नाही.
पावसामुळे जर एखाद्या दिवशी भरती घेणं शक्य झालं नाही तर त्यासाठी आपण चार दिवस रिझर्व ठेवलेले आहे. बावीसला आपली शेड्यूल वेळापत्रक जे आहे ते संपत आहे. त्यानंतर तेवीसचा रविवार तो सोडून चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस हे चार दिवस आपण राखीव ठेवलेले आहेत. जर यदाकदाचित पावसामुळे किंवा इतर कोणत्या कारणामुळे जर त्या दिवशी भरती घेणं शक्य झालं नाही तर आम्ही राखीव दिवस ठेवलेले आहेत. शक्यतो तशी वेळ येणार नाही, कारण पावसामुळे कुठलाही व्यत्यय येणार नाही यासाठी आम्ही बऱ्यापैकी खबरदारी घेतलेली आहे. ते वेगळ्या पद्धतीने आम्ही आपल्याला कळवू.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.